तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर आज व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकताय पहिलारू गाय विक्रीसाठी उपलब्ध आहे. एकदम खात्रीशीर गाय आहे. तर वेळेला 15 ते 20 दिवस बाकी आहे. शेतकऱ्यांनी किंमत याची 75,000 रुपये सांगितले आहे. तर व्यवहार आल्यानंतर कमी जास्त होईल. गाव विसापूर, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. तर ज्यांना कोणाला घ्यायचं आहे त्यांनी स्क्रीनवरती दिलेल्या मोबाईलवरती संपर्क साधायचा आहे आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.